करंजाळी व सोनपाडा येथील एकूण 267 वन हक्क दाव्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडून तपासणी. नवापूर शहरातील सुरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे शुक्रवारी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील करंजाळी व सोनपाडा येथील वन हक्क दावे तपासणीची प्रक्रिया घेण्यात आली. यात प्रामुख्याने नवापूर तालुक्यातील करंजाळी व सोनपाडा येथील एकूण 267 वन हक्क दाव्यांची तपासणी घेण्यात आली. याआधी जिल्ह्यातील वन हक्क दाव्यांची तपासणी घेतली जात होती. त्यात जिल्हाभरातून आलेल्या वनपट्टाधारकांना तासन तास या प्रक्रियेसाठी द्यावे लागत होते. रात्री उशिरापर्यंत ही प्रक्रिया सुरू असायची. यात वनपट्टाधारकांना होणारा त्रास लक्षात घेता प्रक्रिया अधिक सुलभता यासाठी झोन व्हॉइस वनपट्टाधारक तपासणी शिबिर तालुक्याच्या ठिकाणी आयोजन केल्याची माहिती जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी दिली. यावेळी एकूण 267 वन हक्क दाव्यांची तपासणी करून वनहक्क दावेदार यांना योग्य तो न्याय देण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली.
डिस्ट्रिक्ट लेवल कमिटी जी आपली वन हक्काची असते, त्यांची बैठक आम्ही पहिले जिल्ह्यात घेत होतो, पण मग ही एक प्रॉब्लेम कळली की लोकांना खूप बस वगैरे घेऊन जिल्ह्यामध्ये यायला लागते आणि भरपूर लोकांना मग असं होत होतं की कधी लेट झाला की ती एक दिवस तिथे राहायला लागत होता. तर त्यामुळे आता DLCची जी बैठक आहे ती आम्ही थोडा खालच्या स्तरावर जाऊन घेतो. आता याचा पहिला टप्पा आम्ही तलोदामध्ये ऑलरेडी एक ब्लॉक, डिस्ट्रिक्ट लेवल कमिटी त्या ब्लॉकमध्ये जाऊन घेतली आणि आज आम्ही नवापूरमध्ये 267 केसेस इथे ठेवले आहे आणि 286 केसेस तलोदामध्ये ऑलरेडी घेतले. यापुढे पण जी पण डिस्ट्रिक्ट स्तराची बैठक असेल ते ब्लॉकमध्ये किंवा गावाचे जे क्लस्टर्स असतात तिथपर्यंत जाऊन आम्ही ऐकणार, कारण लोकांना सर्वात कमी त्रास व्हायला पाहिजे की खूप बसेस वगैरे घेऊन इथे येण्याची मग गरज पडणार नाही. दुसरा फायदा एक असा झाला की तलोदामध्ये बैठक घेताना लोकांकडे जे पुरावे होते त्याचं जे ओरिजिनल रेकॉर्ड आहे ते आम्हाला त्याच ब्लॉक ऑफिसमध्ये, तहसीलदार ऑफिसमध्ये सापडलं. तर त्यामुळे त्याचं इमिजिएटली व्हेरिफिकेशन करून आम्ही तेव्हाचे तेव्हा लोकांना त्यांचे हक समोरच देऊ शकलो आणि ती फाईल तिथेच क्लिअर झाली. नाहीतर कधी कधी व्हेरिफिकेशनसाठी परत ब्लॉकवर पाठवायला लागते. तर त्यामुळे ही ब्लॉकची जी स्ट्रॅटेजी आहे ती आमची खूप चांगली आहे असं आम्हाला पण वाटतंय, कारण मग फक्त चार लोकांचं ट्रॅव्हल करणं आणि 200 लोकांचं ट्रॅव्हल करण्यामध्ये खूप फरक आहे. आमचा प्रयत्न हाच राहील की जितका डिसेंट्रलाइज पद्धतीने आम्ही हिअरिंग घेऊ शकतो तितकी आम्ही घेणार पुढे.
यावेळी धुळे उपवनसंरक्षक अधिकारी संतोष सत्ते, जिल्हास्तरीय वन हक्क समिती सदस्य सचिव व प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, प्रभारी तहसीलदार PS मराठे, जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, प्रकाश गावित, रोशन चौरे आदी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.